स्वातंत्र्य दिनानिमित्त वेगवेगळे कार्यक्रम आपण या ठिकाणी लहान मुलांचे पाहत आलेलो आहोत. भाषणं झाली, कवायती झाल्या, परंतु भारत हा आपला शेतीप्रधान कृषीप्रधान देश आहे. या देशामध्ये शेतकरी हा महत्वाचा घटक आहे आणि या शेतीकडं शासन किंवा सर्वच आजच्या सामाजिक संस्था लक्ष देत असतात आणि शेतीमध्ये शेतकऱ्यामध्ये सुधारणा व्हावी या उद्देशाने वेगवेगळे उपक्रम राबवले जात असतात. आपल्या सगळ्याला कल्पना आहेच की दोन हजार अठरा साली पाणी फाउंडेशन बक्षीस म्हणून पाच लाख रुपये रक्कम आपल्या गावाला मिळालीच, परंतु त्याच्यापेक्षा सगळ्यात मोठं बक्षीस आपल्याला मिळालं ते म्हणजे गावामध्ये पाण्याचं बक्षीस मिळालं, आपल्या गावचा दुष्काळ टळला. दोन हजार वीस साली समृद्ध गाव स्पर्धा पाणी फाउंडेशननं जाहीर केली, आपणही त्याच्यामध्ये सहभाग घेतला, परंतु दुर्दैवानं कोरोना आला. एकवीस आणि बावीस हे वर्ष, वीस आणि एकवीस हे वर्ष कोरोनामध्ये गेलं. दोन हजार बावीस साली पाणी फाउंडेशननं पुन्हा फार्मर कप स्पर्धा आणली, त्यामध्ये आपल्या गावानं सहभाग घेतला, आपला मका या पिकावरती गटही तयार झाला, परंतु दुर्दैवानं पाऊस अनियमित पडला. हे सगळं अपयश भरून काढण्याचा चंग आपल्या गावातील शेतकरी गटाने बांधला. एक दोन नव्हे तर तब्बल तीन शेतकरी गट या शेलगावमध्ये तयार झाले. त्यापैकी हा गट जो आहे तो गट नेमकं काय करतो, या गटाचं काम काय आहे याची ओळख करून देतील आपल्याला स्वातीवीर.
सौदे एक असेल किंवा तिसरी असेल, या गावामध्ये खूप गटशेतीचं काम छान चालू आहे, तुम्ही या पाहायला. मग आम्ही पाहायला गेलो तर तिथं खरंच तिथल्या महिलांनी इतकं छान काम केलं होतं आणि त्यांची तूर खूपच छान आली होती आणि ते पण कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पादन मिळवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आणि ते पाहून मग मी मनाशी म्हणजे धडाच बांधला की नाही, आता आपण पण गटशेती करायचीच. आणि मग सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही प्रशिक्षणाला गेलो. प्रशिक्षण पण खूप छान होतं. आपण एक लाख रुपये फी देऊन जरी असं प्रशिक्षण घ्यायचं म्हणलं तर आपल्याला मिळणार नाही. आपण शेती करतो पण ते एकदम चुकीच्या पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने, आपल्याला काहीच माहित नसतं. प्रशिक्षणात गेल्यावर आम्हाला हे सर्व ज्ञान मिळालं आणि त्याप्रमाणेच आम्ही इथं आलो आणि गटबांधणी केली.
गटाची सुरुवात नेमकी कशी झाली, मग गट नेमकं करतो काय, गटाचं काम काय असतं, अमोर सुरुवातीला तुम्ही काय केलं?
दोन हजार बावीस पासून फार्मर कप स्पर्धा पाणी फाउंडेशनने सुरुवात केलेली. या स्पर्धेमध्ये फार्मर कप दोन हजार चोवीसमध्ये शेलगावकर कृषी क्रांती गटाने सहभाग घेतला. त्या सहभागामध्ये तेरा सदस्य आहेत. तेरा सदस्यांनी मिळून अठरा एकर क्षेत्रात, जवळपास अठरा एकर क्षेत्रात तुरीची सेंद्रिय पद्धतीने लागवड केलेली आहे.
माती परीक्षणासाठी तेरा सदस्यांचा माती नमुना एकत्र केला, वेगवेगळ्या चिठ्ठ्या टाकून आपापल्या मातीचा, आणि ती माती परीक्षण माती माती परीक्षणासाठी विठ्ठल गंगा प्रोड्युसर कंपनीकडे पाठवली.
पण त्याची गरजच काय माती परीक्षणाची? शेतकरी तर पिढ्यानपिढ्या शेती करतोय, हे कुठून आणलंय परीक्षण आणि गरज काय त्याची?
परीक्षणाची खरोखरच गरज आहे. जर ते केलं तर कळतंय माणसाला. आतापर्यंत आपण असंच बिया आणणे, पेरणे हे एवढंच करत होतो, पण माती परीक्षण कोणीच केलेलं नाही. माती परीक्षण करणं, मातीची एकतर सुपीकता, दुसरं सेंद्रिय कर्ब, मातीचं आरोग्य, हे सगळं आपण पहिलं चेक करून घेतलं पाहिजे.
म्हणजे डॉक्टर दवाखान्यात गेल्यानंतर जसं एखादं पेशंट नीट होत नसेल तर त्याचं रक्त आणि लघवी तपासतो, तसंच हे माती परीक्षण तपासल्यानंतर तुम्हाला मातीचं आरोग्य समजतं का?
हो, अगदी बरोबर.
बर बर बर, छान. माती परीक्षणानंतर अमर काय केलं?
सुरुवातीला आम्ही अं, जमिनीची पूर्व मशागत केली. त्या उन्हामध्ये नांगरट करून त्याच्यातील अं, कोस किडी जे अंडे उन्हामध्ये नांगरट केल्यामुळे ते वरती येतात. त्यानंतर ते बगळे विचून खातात. काही उन्हामुळे ते नष्ट होतात आणि जमिनीची अं, कीड नियंत्रणाला पन्नास टक्के तिथंच ही होती.
म्हणजे लक्षात घ्या, आपण शेती करतो, आपण नांगरट करतो, मशागतही करतो, परंतु साधं तत्व पाळत नाही. आपण ट्रॅक्टरवाल्याच्या सवडीनं कधीही नांगरट करतो, परंतु हीच नांगरट जर दुपारी उन्हाच्या वेळेस जर केली तर पन्नास टक्के कीड तिथंच आपले मरते, संपते. कारण त्याचं त्यानं सांगितलं की अगोदर जे पीक घेतलेलं असतं त्याच्यावर आलेली किडी तशीच मातीमध्ये सुप्त अवस्थेत असते आणि ज्यावेळेस आपण उन्हात नांगरट करतो तर उन्हाच्या चटक्याने बऱ्यापैकी मरते आणि बगळे वेचून खातात. पर्यायानं पन्नास टक्के कीड नियंत्रण आपलं त्याच ठिकाणी होतं. याच्या पुढं म्हणजे गटानं बघा काय काय केलंय. पेरणी करण्याच्या अगोदर माती परीक्षण केलं, त्याच्यानंतर त्यांनी पूर्व मशागत करताना काळजी घेतली. अजून काय काय केलं मेजर?
त्याच्यानंतर एक अ, गांडूळ खताचं अ, बेड आम्ही प्रत्येक सदस्यांनी एक एक विकत घेतला. आता गांडूळ बेडच का, आपण शेणखत टाकतोच रानात, पण शेणखत आपण एक अ, पूर्ण त्याला कुजून देत नाही. न कुजल्यामुळे अ, रानामध्ये आपल्या हुमण्यांचं प्रमाण जास्त वाढतं आणि त्या हुमण्यांचं प्रमाण वाढू नये म्हणून गांडूळ बेड प्रत्येक सदस्याने घेतला. ते जर गांडूळ बेड भरले, गांडूळ बेड भरले भरण्याची ही साधी सोपी पद्धत आहे. काय त्याच्यात फार मोठं म्हणजे अ, हे नाही की बाबा ते अ, कसं करायचं आणि अ, कोणाला विचारून करायचं का, आपण स्वतः स्वतः ते करू शकतो. अ, सुरुवातीला तर गांडूळ बेड उभा केल्यानंतर तो अ, जे कुजलेले शेणखत आहे, थोडंफार कुजलेले शेणखत आहे ते शेणखताचा थर, त्याच्यानंतर आपलं अ, घरी पालापाचोळा असतोच त्याचा एक थर, त्याच्यानंतर परत कुजलेलं अ, शेणखत, परत अ, पालापाचोळा, असं करून पूर्णपणे तीन चार दिवस त्याला ग- गार करण्यासाठी ठेवलं जातं. का गार का करायचे हे? का तर ते कल्चर जे असतात ते कल्चर खतामध्ये फार त्याचं उष्णतेचं अ, अ, प्रमाण असतं, त्यामुळे कल्चर आपले खराब होऊ नयेत किंवा मरू नयेत त्यासाठी ते गार करून अ, त्याच्यात कल्चर सोडले जातात आणि दोन दोन अडीच महिन्यामध्ये ते गांडूळ खत पूर्णपणे आपल्या शेतीला एक तयार होतं.
मग शेणखत असताना गांडूळ खतच का?
मग शेणखत ह्याच्यासाठी नाही आहे का तर अ, शेणखतामध्ये का तो प्रत्येक शेतकरी की शेणखत कुजल्यानंतरच टाकतो अशातला भाग नाही आहे. तो आठ दिवसाचं बी शेण टाकतो, दहा दिवसाचं बी शेण टाकतो. त्याच्यामुळे काय हुमण्यांचं प्रमाण आणि इतर रोगाचं बुरशीचं प्रमाण वाढतं. त्यासाठी हे दुसरं त्याला पर्याय म्हणून अ, गांडूळ खत तयार केलं.
खूप छान, खूप छान. तुम्ही गांडूळ खत तयार केलं. अजून काय काय केलं अंकुशराव?
तर आम्ही सर्व गटातील सदस्यांनी दशपर्णी अर्क तयार केला.
दशपर्णी अर्क हे अजून काय आलं नवीनच?
दशपर्णी अर्क म्हणजे त्याला शेळी जनावरे काही खात नाही असा तो दशपर्णी अर्क कडुलिंब, टणटणी, गुळवेल, धोत्रा अशा अजून हा मिरची मिरची लसूण, मिरची दोन किलो, लसूण अर्धा किलो, गोमूत्र दहा लिटर आणि शेण दहा किलो, ह्याचं एकशे सत्तर लिटर पाण्यामध्ये मिश्रण करायचं.
म्हणजे दहा झाडांचा पाला असं म्हणायचंय. बर,
म्हणजे ते सगळे व- वनस्पती आहे त्या चिरून घ्यायच्या आणि त्या पाण्यामध्ये एक सत्तर लिटरमध्ये मिक्स करायच्या. मिक्स केल्यानंतर त्याला एकवीस दिवसांनी एकवीस दिवस रोज हलवायचं, एकवीस दिवस रोज हलवायचं आणि एकवीस दिवसानंतर त्याला बंद करून पंचेचाळीस दिवस तसंच ठेवायचं. पंचेचाळीस दिवसानंतर ते गाळण करून घ्यायचं.
मग हे दशपर्णी अर्क जे तुम्ही म्हणताय हे बनवायला खर्च बराच येत असेल की मग,
हां, हे बनवायला फक्त चारशे चाळीस रुपये खर्च येतो चारशे लिटरला.
म्हणजे लिटर कसा पडला?
एक रुपया दहा पैसे लिटर पडला तो.
मग ह्याचा फायदा काय नेमका? मग इतकं स्वस्त तयार होतंय,
ह्याचा फायदा आपल्या पिकावरची किडी आणि जर किडी मरते बरं, दुसरं ते टॉनिक असतं, ते टॉनिक एक प्रकारे तयार चांगलं होऊन ते हिरवगार तयार होतं. टॉनिक मारण्याची काही गरज नाही.
एवढे महागडे कीटकनाशक बाजारात असताना इतकं स्वस्त होतं, पण ह्यानं खरंच किडी मारतात का?
हो, सगळी सगळी हो नक्की मारतात सगळी किडी.
नक्की? खूप छान.
त्यात जर त्यात जर हात घातला तर तीन दिवस आपल्याला त्या हाताने जीव वाटत नाही. तीन दिवस त्या हाताने आपल्या जीवच वाटत नाही, कारण तीन दिवस त्या हाताचा वासच जात नाही, कारण ते पंचेचाळीस दिवस मुरलेला असल्यामुळे त्याचा वास जाऊ शकत नाही.
म्हणजे लक्षात घ्या, दहा वनस्पतीचा, त्या पण कडू वनस्पतींचा पाला एकत्र आला तर एवढं जहरी कीटकनाशक तयार होतं. फक्त एक रुपया लिटर प्रमाण आपल्याला ते बसतंय. आणि ते जर फवारलं, फक्त ह्या गटांनीच नाही, गटांनी तर अठरा एकरवरती फवारलंच आहे, पण ह्याला सोडून सुद्धा मका आणि उडीद पिकावरती आपल्या गावातल्या बऱ्याच शेतकऱ्यांनी फवारले. त्यांच्या प्रत्यक्ष शेतामध्ये जा आणि तुम्ही पहा आणि हा अनुभव घ्या. जसं दशपर्णी अर्क या गटानं बनवलं तसं आणखी काय काय बनवलं सुवर्णाताई?
निमार्क बनवला. खालच्या निंबोळ्या आणल्या आणि गोळा केल्या. गोळा केल्यानंतर त्या वाळवल्या. वाळवल्यानंतर त्या कुटल्या आणि ते रात्रभर भिजत टाकल्या. एक किलो लिंबोळी एक लिटर पाण्यामध्ये भिजत ठेवायची आणि दुसऱ्या दिवशी ते पंपाला एका लिटर पंपाला अर्धा लिटर असं वापर करायचा त्याचा.
बरं, याचा फायदा काय नेमका?
कीड नियंत्रणासाठी त्याचा फायदा.
बरं, अजून काय काय होतं?
अजून कीड नियंत्रणच.
कीड नियंत्रण म्हणजे, आणि दशपर्णी अर्क एक कीड नियंत्रणासाठी आणि दुसरं
निमार्क एक.
छान, म्हणजे कीड नियंत्रणासाठी जसं दशपर्णी अर्क आहे तसंच निमार्क सुद्धा या गटानं बनवलेलं आहे. परंतु आपल्याला प्रश्न पडला असेल की माती परीक्षण असेल, गांडूळ बेड असेल, निमार्क असेल, दशपर्णी अर्क असेल, हे सगळं ज्ञान किंवा ही माहिती या गटाला प्रशांत मिळाली कुठून नेमकी?
शेती शाळेतनं मिळाली.
शेतीशाळा हे काय नवीनच शाळा,
ते आपल्या मोबाईलवर बघायला भेटते.
कधी भरती शेतीशाळा?
शुक्रवारी साडेसात वाजता.
बर, प्रत्येकाच्या मोबाईलवर त्याला पैसे पडतात का?
हो. नाही.
कोण असतं शेतीशाळेत माहिती द्यायला तुम्हाला? शिकवतो कोण नेमकं हे?
शासन.
कुठले?
विद्यापीठातले.
म्हणजे बघा, मोठ्या मोठ्या विद्यापीठामध्ये ज्यांनी संशोधन करून वाण विकसित केलेला असतो, जसं बीडीएन एकाहत्तर असेल किंवा बीडीएन सातशे चौदा असेल किंवा जे वाण त्यांनी विकसित केलेले असतात, असे शास्त्रज्ञ आपल्या मोबाईलवरती दर शुक्रवारी संध्याकाळी साडेसात वाजता मोफत हे ज्ञान देतात आणि त्याच्यामुळे ह्या गटाला हे ज्ञान मिळालेलं आहे. खूप छान. हे सगळं ह्या गटानं केलं पेरणीच्या पूर्वी, हे लक्षात घ्या. आपण बऱ्याच वेळा जागा कधी होतो तर पेरणीला पाऊस पडला, वापसा झाला त्यावेळेस आपण जागा होतो आणि पेरणी करायला जातो आणि पर्यायानं आपला तोटा होतो. पेरणीच्या पूर्वी ह्या गटाने एवढं केलं, पेरणी नंतर किंवा पेरणी करत असताना ह्या गटानं काय काळजी घेतली मेजर साहेब?
सर्वप्रथम बी बियाणं खरेदी केलं. बी बियाणं खरेदी केल्यानंतर ते बी बियाणं चांगलेच असेल असे असला भाग नाही आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला काय चांगलं आहे की नाही किंवा त्याची उगवण क्षमता कशी आहे, तर ते तपासण्यासाठी आम्ही तो प्रयत्न केला. आता उगवण क्षमता तपासणं म्हणजे नेमकं काय? पहिले आपण पूर्वी <clears throat> उगवण क्षमता आपले आई आजी करतच होते, ते कसे करायचे की बाबा चार दाणे घ्यायचे आणि तुळशीमध्ये टाकायचे, पण त्याच त्याच्यात ती म्हणजे सातत्य नव्हती ते. तर हे काय उगवण क्षमता अगदी शास्त्रोक्त पद्धतीने करायचं म्हटलं तर त्याचे गोनपाट असतं किंवा पोतडे आपण त्याला म्हणतो, ती दोन पोतडे घेऊन पूर्णपणे भिजवून त्याच्यावर ते जी बॅग आहे त्या बॅगमधली डायरेक्ट हात त्याच्यात घालणे, एक मूठ काढणे, एक मूठ काढल्यानंतर त्यातले मोजून शंभर बी त्या गोनपाटावर थोड्या थोड्या अंतरावर पूर्णपणे हातरून घेणे. हातरून घेतल्यानंतर दुसरं जे गोनपाट आहे त्याच्यावर ते पूर्णपणे हातरणे, ही काळजी घ्यायची की त्याच्यातून दुसरा मी एकही बी दिसणार नाही किंवा खाली पडणार नाही याची काळजी घ्यायची. त्याचा तो रोल करायचा पूर्णपणे, दोन्ही पोत्यांचा मिळून रोल करायचा, बी आत तसंच राहिलं पाहिजेत. रोल केल्यानंतर सुतळीने त्याला तीन जागेवर पूर्णपणे व्यवस्थित बांधणे. बांधल्यानंतर ते जे आहे जी गुंडळी केलेली आहे ती गुंडळी सावलीमध्ये ठेवायची आणि त्याला एक पाच ते सहा दिवस त्याला रोज पाणी देत राहायचं आणि सहाव्या किंवा सातव्या दिवशी ती गुंडळी सगळ्यांच्या समोर उघडून पाहायची. उघडून पाहिल्यानंतर आपल्याला दिसून येतं की बाबा किती किती उगवले बी किती नाही. आता ह्याची टक्केवारी काढायची, कशी टक्केवारी काढायची, त्यातले बी पूर्णपणे मोजायचे. मोजल्यानंतर समजा तुमचे सत्तर
म्हणजे उगवलेले बी मोजायचे का सगळेच?
उगवलेले बी मोजायचे, आणि जे उगवलेले बी आहेत तेच मोजायचे आणि जे कुचके आहेत ते नाही मोजायचे.
बर,
जर उगवलेले बी आहेत ती तुमचं जर सत्तर टक्क्याच्या वर जर उगवलेले असतील ते तुम ते बी तुम्हाला पूर्णपणे पेरणी योग्य आहे. आणि जर ते सत्तर टक्क्याच्या आत किंवा पन्नास टक्क्याच्या आत जर असेल ते तुम्ही बिलकुलही पेरू नका, त्याच्यातून आपला शेतकऱ्यांचा तोटाच होतो आणि आपण सर्वजण काय म्हणतो की बाबा ट्रॅक्टरवाला नीट पेरलं नाही, असंच झालं तसं, त्याच्या त्याच्यावर दोष न देता आपण आपली उगवण क्षमता करून घेणं फार गरजेचं आहे.
ह्याला खर्च किती आला तुम्हाला?
खर्च काय, झिरो खर्च आहे. गोणपाट तर कुठेतरी आपल्याकडे पडलेलंच असतंय, सुतळी असतेच, पाणी असतेच. फक्त आपली मेहनत त्या ठिकाणी करायची, फक्त आपले थोडासा विचार करायचा आणि ते उगवण क्षमता तपासायची.
खूप छान. म्हणजे आपल्याला जर दुबार पेरणीचं संकट टाळायचं असेल तर प्रत्येकानं उगवण क्षमता तपासलीच पाहिजे. फक्त बाजारातून एक आठवडाभर पिशवी अगोदर आणायची आणि त्यानुसार ही उगवण क्षमता करायची. पण उगवण क्षमता तपासली आणि जितेंद्र भाऊ डायरेक्ट लगेच पेरणी केली का?
नाही, आज आज जे आपण शेती करतो ती पारंपरिक पद्धतीची शेती करतो, परंतु आमच्या गटाने असं ठरवलंय की पारंपरिक पद्धतीने शेती करायची नाही, अत्याधुनिक पद्धतीने शेती करायची. जवळ जवळ पद्धत. तर ते उगवण क्षमता तपासा तपासताना घ्यायची. ठीक आहे, बंद आहे काय? शेती करत असताना जे पद्धत वापरतो जुन्या पद्धतीने आपण, ते पद्धत आम्ही वापरायचं टाळून नवीन पारंपरिक पद्धत सोडून आधुनिक करतोय. आधुनिक पद्धत करताना जे बी आहे ते बी पचक्रिया बीज प्रक्रिया करताना जे करतोय जुन्या पद्धतीच्या माणसाप्रमाणे जे करत होते तसं करत नाही आम्ही.
बीज प्रक्रिया म्हणजे काय नेमकं?
बीज प्रक्रिया म्हणजे एक गोणी घ्यायची. बीज प्रक्रियेचे दोन प्रकार असतात, एक रासायनिक आणि दो दुसरी जैविक.
बर बर
त्या बीज प्रक्रिया करताना एका गोणीवरती बी हातरून हातात हँड ग्लोव्ज, तोंडाला मास्क लावून ते बीज प्रक्रिया करायची. ते बीज प्रक्रिया केल्यामुळे काय होतं, आपले जे पेरल्यानंतर जे होतं का खत हे रानात टाकलेलं असतं ते ते उगवण क्षमतेने चांगलं येतं आणि ते त्याला पिकाला चांगलं ठरतं.
म्हणजे थोडक्यात बी आपलं मातीत गेल्यानंतर त्याला जे वेगवेगळे रोग अटॅक करू शकतात आणि बी आपलं मातीतच मरू शकतं, तर ते वाचवण्याचं काम बीज प्रक्रियेमुळे होतं.
हां, ते ह्याच्यामुळे होतं, बीज प्रक्रियेमुळे व्यवस्थित होतं.
खूप छान. म्हणजे उगवण क्षमता तपासली, बीज प्रक्रिया केली, बीज आपलं उगवून आलं, मग त्याला जर कीड आली तर बाप्पू काय करता तुम्ही?
पहिल्या केलेल्या सगळ्या प्रक्रियेवरती पूर्णपणे कीड नष्ट होते असं नाही. ज्या वेळेला पीक आपण उभा राहतं त्यावेळेला राहिलेल्या पन्नास टक्के किडीसाठी आपण आपल्या शेतामध्ये पाच प्रकारचे सैनिक उभे केले पाहिजेत. त्यामध्ये मी पाचही सैनिकाची माहिती तुम्हाला देणार आहे. सर्वप्रथम आपण आपल्या शेतामध्ये सापळा पीक निर्मिती केली पाहिजे. जे
सापळा पीक म्हणजे कसलं पीक हे आणलं अजून
सापळा पीक म्हणजे जे मुख्य पीक लावलेलं आहे त्याच्यामध्ये अतिशय नगण्य प्रमाणामध्ये जे ला पीक घेतले त्याला सापळा पीक असं म्हटलं जातं.
तुम्ही? कोणतं घेतलं सापळा पीक?
आम्ही ह्या वेळेला मुख्य पीक तुरईची लागवड केलेली आहे आणि त्याच्यामध्ये सापळा पीक म्हणून ज्वारीची अल्प प्रमाणामध्ये लागण केलेली आहे.
बर, ही झाला तुमचा सैनिक.
ह्या सैनिकापैकी हा माझा पहिला सैनिक आहे. आता मी दुसऱ्या सैनिकाविषयी तुम्हाला माहिती देत आहे. चिकट सापळे हा दुसरा सैनिक आहे. त्याला एक विशिष्ट रंग आहे, पिवळा आणि निळा. तर त्या पिवळ्या आणि निळ्या रंगाला ते शत्रू कीटक आकर्षित होतात आणि त्याला चिटकून बसतात. त्यापासूनही आपल्या पिकाचं संरक्षण होतं. हे देखील त्याच्यामधला दुसरा सैनिक आपलं काम करतो.
याला खर्च किती येतो ह्या?
चिकट सापळा एकरी पंचवीस लावायचे असतात आणि एकरी पंचवीस चिकट सापळ्यांचा खर्च फक्त एकशे वीस रुपये आहे.
फक्त एकशे वीस.
फक्त एकशे वीस रुपये आहे.
अरे वा.
आता माझा तिसरा सैनिक आहे कामगंधा सापळे. कामगंधा सापळे हे शेतामध्ये पाच ठिकाणी लावले जातात आणि त्याचा खर्च साधारण साठ रुपये आहे पर.
काम कामगंध म्हणजे काय नेमकं?
कामगंध म्हणजे ज्याचा गंध येतो त्याच्यामध्ये नूर हा एक प्रकार आहे. त्या नूर याचा वास येऊन त्याच्यामध्ये शत्रू कीटक आकर्षले जातात आणि त्याला एक कॅरी बॅग असते, त्याच्यामध्ये हवा बंद होतात आणि मरण पावतात. त्याच्यापासूनही आपल्या कीटकाचे रक्षण होते.
बर.
माझा चौथा जो सैनिक आहे त्याच्याविषयी मी तुम्हाला माहिती देणार आहे. सोलर ट्रॅप म्हणून जो चौथा सैनिक आहे तो अशा पद्धतीने काम करतो की संध्या संध्याकाळी तो चालू होतो आणि दिवसभर चार्ज होतो. संध्याकाळी साधारण सात वाजता तो चालू होतो, रात्री अकरा वाजता बंद होतो. संध्याकाळी चालू व्हायच्या वेळेला सात ते अकरा मध्ये आपल्याला शत्रू कीटक आपल्या शेतामध्ये फिरत असतात. मित्र कीटक अकरा नंतर वावरतात. शत्रू कीटकांचा नायनाट करण्यासाठी सात वाजल्यापासून अकरा वाजेपर्यंत सोलर ट्रॅप काम करतो. सोलर ट्रॅपमध्ये एक लाईटचा प्रकार आहे, त्या लाईटकडे ते कीटक आकर्षले जातात, त्याच्या कलरकडे पाहून आकर्षले जातात आणि त्यांची त्याच्यामध्ये पाणी आणि ऑइलमध्ये खाली एक पाटी असल्यामुळे त्यामध्ये पडून मृत्यू होतो. त्याच्यापासूनही आपल्या शेतीचे रक्षण होते.
आता शत्रू कीटक आणि मित्र कीटक तुम्ही म्हणताय, ह्याचं प्रमाण नेमकं किती आहे?
शत्रू कीटक आणि मित्र कीटकांच्या प्रमाणामध्ये असं आहे की अठ्ठ्याण्णव टक्के मित्र कीटक आहेत आणि दोनच टक्के फक्त शत्रू कीटक आहेत.
बघा, लक्षात घ्या, आपल्याला आपल्या पिकावरती कुठलीही कीड दिसली की आपल्याला वाटते शत्रूचंही मिळालाच पाहिजे, पण असं नाही. अठ्ठ्याण्णव टक्के मित्र कीटक आहेत आणि फक्त दोन टक्के शत्रू कीटक आहेत. आणि हे दोन टक्के शत्रू कीटक जे आहेत ते फक्त दहा वाजेपर्यंत, रात्रीच्या दहा वाजेपर्यंत फिरत असतात आणि ते मारण्याचं काम हे प्रकाश सापळ्याच्या माध्यमातून होतं. खूप छान. शेवटचा सैनिक कोणता राहिला तुमचा?
शेवटचा सैनिक माझा आहे पक्षी थांबे. जे पक्षी थांबे आपण आपल्या रानामध्ये बिगर खर्ची तयार करू शकतो. साधारण त्यासाठी आठ फूट उंचीची एक काठी आणि तीन फूट उंचीची आडवी काठी त्याच्यावरती आपल्याकडे असणाऱ्या कोणत्याही दोरानी तारांनी आवळून बांधायची आणि ती शेतामध्ये एक एकरामध्ये वीस प्रमाणे ती लावून द्यायची. त्याच्यावरती पक्षी बसतात आणि कीटकाला खातात. कीटक खाल्ल्यामुळे आपली जे दोन टक्के कीटक आहेत त्याचाही मृत्यू होऊन आपल्या शेतामध्ये पूर्ण कीटकांचा नाश होऊन आपल्याला कोणत्याही पद्धतीची रासायनिक फवारणी करता करण्याची गरज नाही. अतिशय अल्प किमतीमध्ये हे सगळं उपलब्ध होतं. पंधराशे रुपये साधारण ह्या सगळ्या गोष्टीला लागतात आणि पंधराशे रुपये मध्ये सर्व काम आपलं भागून जातं. एवढंच या ठिकाणी मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद.
खूप छान, खूप छान. म्हणजे पन्नास टक्के कीड नियंत्रण पेरणीच्या अगोदर आणि पन्नास टक्के कीड नियंत्रण पेरणीनंतर या गटानं केलं. या गटानं तूर उगून आली, तूर चाळीस पंचेचाळीस दिवसाची झाली, नंतर काय केलं मेजर?
तूर चाळीस पंचेचाळीस दिवसात झाल्यानंतर आम्ही मुळातच जो शा- शास्त्रज्ञांनी संशोधन केलेला गोदावरी हा न्या- वाण निवडलेला होता. आता तुरीचा प्रकार तर भ- भरपूर आहेत, परंतु हा गोदावरीचा वाण जे आहे त्याच्यावर पंधरा वर्ष शास्त्रज्ञांनी काम केल्यानंतर असा निष्कर्ष निघाला की पंचेचाळीस दिवसानंतर तुम्ही शेंडा खोडायचा. पण शेंडा खोडायचा पण किती खोडायचे? आपण अनुभव काय करतो, तुरीचे सर्व शेंडे खोडतो, कोणी मशीनने खोडतं, कोण हाताने खोडतं, कोण कसं कोण खोडतं, कोण कसं खोडतं. पण हा जे गोदावरीचा वाण आहे ह्याच्यात फक्त एक जो मेन शेंडा आहे तो एकच खोडायचा आणि तो खोडल्यानंतर त्याची फुटव्याची जी अं, फुटव्याची जर संख्या पाहिली तर अं, आम्हाला ते जाणवलं की बाबा एक शेंडा खोडल्यानंतर जर, अं, पूर्णपणे अशी फुटव्याची संख्या वाढून गेलेली आहे.
छान. म्हणजे तुम्ही पंचेचाळीस दिवसानंतर बरोबर शेंडा फोडला, म्हणजे तुमचं कीड नियंत्रण झालं, पिकाला फुटवे हे नियंत्रण झालं.
हो, बरोबर.
पण पुढे तुम्ही त्याला टॉनिक वगैरे असं काही केलं का सुवर्णाताई?
जीवामृत बनवलं. हो,
नवीनच शब्द आहे जीवामृत.
नवीन हा आता हे जैविक आहे ना,
काय जीवामृत म्हणजे काय नेमकं?
जमिनीची सुपीकता वाढवते ते.
बनवला कसा तुम्ही?
बनवलं आपल्या घरगुती पद्धतीने. दोनशे लिटरचा बॅरल बॅलर घेतला, त्यात एकशे लिटर एकशे सत्तर लिटर पाणी टाकलं, त्याच्यामध्ये दहा किलो शेण घेतलं, हां दहा लिटर गोमूत्र घेतलं आणि दोन किलो बेसन आणि दोन किलो गूळ आणि झाडाखालची वडाखालची माती समजा एक किलो.
बर, दहा किलो शेण, दहा लिटर गोमूत्र, बर बर,
हे सगळं मिश्रण सात दिवस भिजत ठेवलं भिजत ठेवलं हो.
सात दिवस ते भिजत ठेवून, हा
आणि ते घड्याळाच्या काटा कसं सुईच्या दिशेने फिरतो ना, ते उलट्या दिशेने फिरवायचं रोज सकाळी त्याला.
बर,
आणि ते सातव्या दिवशी त्याची आळवणी केली. आळवणी केली म्हणजे त्या पिकाला ओतलं थोडं शंभर शंभर मिली ओतलं समजा.
सात दिवसानंतर
हो, सात दिवसानंतर. आणि एका एकराला ते एक बॅलर पुरेसं होतंय.
हे सगळं बनवायला तुम्हाला खर्च किती आला?
खर्च काय नाही, सगळं आता गुळच फक्त विकत घेतला, बेसन तर आपल्या घरी असतंच, ते घरचं वापरलं, बाकी खर्च काहीच नाही आला.
बर, म्हणजे तुम्हाला फक्त चाळीस रुपयामध्ये दोनशे लिटर जीवामृत खत तयार झालं.
हो,
टॉनिक म्हणून वापरता काय? टॉनिक काय काम करत हे?
टॉनिक म्हणून, हा टॉनिक म्हणूनच ते फुलगळती कमी करतं आणि फुलांची संख्या वाढवतं आणि संख्या वाढवली की अर्थातच.
म्हणजे आपण जे महागडं टॉनिक विकत घेतो त्याच्याऐवजी जीवामृत जर घेतलं तर खूप छान असं ह्यांनी सांगितलं. दोनशे लिटर फक्त त्यांना चाळीस रुपयामध्ये जीवामृत तयार झालेलं आहे. हे सगळं केलं गटानं, पण हे करत असताना अठरा एकर करत असताना यांना खूप कष्ट पडले असतील, त्रास झाला असेल, बरोबर आहे नावा?
तसं काहीच नाही, हे सगळं आम्ही इर्जिक पद्धतीने केलं आहे.
इर्जिक
इर्जिक म्हणजे आता नवीन शब्द ऐकायला तुमच्याला, पण म्हणलं तर तसं म्हणलं तर आपल्या भाषेत सावड म्हणतात.
बर,
एकमेकाच्या शेतात जाऊन सगळ्यांनी एकमेकाची कामे करणे.
मग ही सगळी अठरा एकरवर तुम्ही सावड करता?
हो, सावड, सगळी सावड केली आम्ही.
बर,
माती परीक्षणापासून ते शेणखत ट्रॉलीमध्ये भरणे, शेतात जाऊन वीज कटणे, ते सगळं आम्ही सावडीनेच केलं, इर्जिकने.
मग ह्याचा फायदा काय नेमका?
फायदा आमची बचत खूप झाली आहे. तसं बघायला गेलं तर टोकन करायला मजुरी एकरी दोन हजार रुपये मागत होते मजूर. मग आम्ही सगळे इर्जिकने बनवलं, ते टोकन केलं, त्याजवळ आमचा छत्तीस हजार रुपये खर्च वाचला टोकनमध्ये.
बर, हा अठरा एकराला दोन हजार म्हणजे छत्तीस हजार वाचले तुमचे.
हो, आणि शेणखत सुद्धा ट्रॉलीमध्ये भरण्यासाठी जेसीबी मशीनचा खर्च वाचला, शेतात वीज करण्यासाठी मजुरी खर्च वाचला.
अरे वा, म्हणजे शेणखताला सुद्धा तुम्ही जेसीबी लावलं नाही, गटाने केलं.
इर्जिक हो, अजिबात नाही, गटानेच गटानेच.
खूप छान. पण हे सगळं करत असताना एकाचं शेत इकडं दुसऱ्याचं तिकडं, मग वैतागत असतील की माणसं यायला जायला?
हो, आता तसं चार गावात गटाची शेती आहे. पांडे, गुरसोळी, शेलगाव, सौंदे असे तीन चार गावात शिवारात आहे गटाची शेती.
बर,
पण नाही, अतिशय उत्साहात आणि आनंदात सगळे सदस्य काम करतात. असा कंटाळवाणा काहीच येत नाही, उत्साहात काम करतात सगळे.
खूप छान. हे गट इथं काम करतोय, आपण बघितलं असेल पेरणीच्या अगोदर काय केलं गटानं, पेरणी करताना काय काळजी घेतली आणि पेरणीनंतर हे गट काय करतो आहे. हा गट जी शेती करतो आहे त्या शेतीचं जे ज्ञान आहे ते आपल्याला दिलं पाहिजे. जे जे आपणाशी ठावे ते ते इतरांशी सांगावे, शहाणे करून सोडावे सकळ जन. याप्रमाणे यांना पाणी फाउंडेशन कडून शास्त्रज्ञांकडून जे ज्ञान मिळालं ते ज्ञान आपल्याला द्यायचा हा प्रामाणिक प्रयत्न या गटाचा आहे. गट गावामध्ये तीन गट आहेत. हा शेलगाव का कृषी क्रांती गट या माळी वस्ती नंबर एक वरती आहे, ज्योती क्रांती शेतकरी गट माळी वस्ती नंबर दोन वरती आहे आणि सरस्वती शेतकरी महिला गट हा बेनफटा पिणगाकाची वस्ती जिथं आहे तिथं तिथं गट कार्यरत करतोय. म्हणजे तीन गट इथं आहेत. पुढच्या काळामध्ये आपल्यापैकी अनेकांनी हा प्रयोग करावा असा संदेश या नाटिकेच्या माध्यमातून यांना द्यायचा होता. मेजर, आपण या गटांना, या उपस्थितांना नेमका काय संदेश देतात?
जय जवान जय किसान या युक्तीप्रमाणे प्रत्येकजणच हा नारा ऐकलेला असेल किंवा ऐकत बी आहे आणि आपण स्वतः देतो बी. जय जवान जय किसान. जय जवानचं तर झालं, शेलगाव गावाच्या माध्यमातून मी इंडियन आर्मीचं प्रतिनिधित्व केलं. तो झाला एक इंडियन आर्मीचा भाग, तो झाली माझी सर्व्हिस, तो झाला माझा जॉब. आता त्याच्यानंतर रिटायर झाल्यानंतर आता थोडी शेतीकडे, शेती पाहिली, पण जसा ह्यो गट तयार झाला, गट तयार झाल्यानंतर ह्या गटाने जे काम केलं तर ह्याच्यामध्ये मला कुठेही रासायनिक रासायनिक कीटकनाशक किंवा रासायनिक तुमचा युरिया किंवा कुठं तुमचं डीएपी वगैरे टाकले वापरताना कुठं काही दिसलं नाही. बरं, हे दिसलं नाही, परंतु आज ह्यांचा गट जो आहे दोन महिन्यात झालेला आहे, पीक दोन महिन्यात झालेलं आहे. आणि हे जर पाहिलं, हे जर पीक पाहिलं तर निश्चितच ह्याच्यात फरक जाणवतो. शेजारच्यात पाहिलं किंवा आपल्या जर पाहिलं तर हा फरक निश्चितच जाणवतो. तर हा फरक जाणवल्यानंतर तर याच्यातून पूर्णपणे ऑर्गॅनिक शेती, ऑर्गॅनिक शेती म्हणजे काय की पूर्णपणे ह्याची विषमुक्त शेती केलेली आहे. आणि याच्यातून ह्यांचा फायदा काय, स्वार्थ आणि परमार्थ. आता स्वार्थ आणि परमार्थ तर काय, तर ह्यांचा स्वार्थ म्हणजे कसा की ह्यांनी कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केला, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न घेण्याचा प्रयत्न केला आणि त्यामुळे ह्यांची बचत तर झालीच, पण ह्यांना उत्पन्नही जास्त मिळणार आहे. आता उत्पन्न जास्त मिळणार म्हणजे फायदा कोणाचा, यांचाच होणार आहे. परंतु हे निघलेले पीक जर बाजारात आलं तर ते पूर्णपणे ऑर्गॅनिक असेल का, तर हे विषमुक्त शेती आहे. तर ते बाजारात गेल्यानंतर ही डाळ पुन्हा फिरून आपल्यालाच खाण्यासाठी येऊ शकते, आणखी कोणाला जाऊ शकते, हे जरुरी नाही की ते आपल्याला येऊ शकते. तर हे जे जाते हे पूर्णपणे विषमुक्त एक छोटासा प्रयत्न या गटाने केलेला आहे. आणि आज आपण पाहतोयच की कॅन्सर सारखा जो रोग आहे आपल्या गावागावात, गावातलं सोडा, आपल्या घराघरापर्यंत येऊन आपल्या दरवाज्यात येऊन थांबलेला आहे. तर त्याच्यापासून संरक्षण करण्यासाठी ही ऑर्गॅनिक पद्धती शेती जी आहे या गटाने हा छोटासा एक प्रयत्न केलेला आहे. मी मानतो की हे आमच्या जन्मी एवढं पूर्णपणे हे सक्सेस लगेच लगेच होणार नाही, पण एक छोटीशी कुठेतरी जर सुरुवात केली तर ही सुरुवात निश्चितच मोठी होईल. आणि आज या गटाचे जे पीक आहे हे पीक तर तुम्ही जरूर पहा. तुम्हाला सौंदे रस्ता म्हणजे तानाजी माने तिकडे नवनाथ शिंदे एवढ्या पाच किलोमीटरच्या अंतरामध्ये कुठे जरी फिरलं तरी तुम्हाला ते पीक पाहता येईल. त्या पिकाजवळ गेले की तुम्हाला ओळख येईल की त्यात चिकट सापळे लावले, कामगम सापळे, सगळे मी त्याच्या त्या प्लॉटवरूनच पाहता येईल की तुम्हाला हे की गटाचं हे क्षेत्र आहे म्हणून. तर हे जरूर पहा तुम्ही. आता हे पाणी फाउंडेशनची टीम बी सध्या इथं आलेली आहे, त्यांना घेऊन बी आम्ही आता सध्या प्लॉटवर जाणारच आहोत. जर इच्छुक असाल तर जरूर या, तुम्ही सुद्धा या, पाहणे गरजेचं आहे. आणि जे आम्ही आत्ता जे बोलतोय किंवा ह्या गटाने जे सांगितलं ते खरंच आहे का अशी फेक फेक आहे? नाही, ह्या गटाने अगोदर केलं त्याच्यानंतर हे तुम्हाला मार्गदर्शन केले, तर जरूर या, एवढं मी आवाहन करतो तुम्हाला.
खूप छान पद्धतीनं या गटाने माहिती दिलेली आहे. हा गट जे काम करतोय आपल्या पुढे मांडलेलं आहे, आपण हे स्वीकारावं. शेवटी जाता जाता एकच एकच शेती करूया आपण.
या शेती.
पारंपरिक शेती कालबाह्य झाली, आता सगळ्याला स्मार्ट शेती करायची आहे. जय जवान म्हणजे देशाची सेवा करून आलेले मेजर इथं आहेत. आता त्यांना शेतीच्या माध्यमातून विषमुक्त धान्य पिकवून आता सगळ्या ग्राहकांचं आरोग्यरूपी सेवा, आरोग्य जपण्याची सेवा त्यांना करायची, हा संदेश या नाटिकेच्या माध्यमातून दिला. आपण सर्वांनी हे सहन केलं याबद्दल धन्यवाद.